नमस्कार, pallavi's Kitchen and vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी नाश्त्यासाठी गरमागरम आणि कुरकुरीत असे ब्रेडचे पकोडे बनवणार आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे मी एक वाटी हरभऱ्याच्या डाळीचे पीठ घेतलेले आहे. ते मी एका भांड्यात ओतून घेणार आहे. त्यानंतर थोडीशी लाल मिर्च पावडर, चवीनुसार मीठ, दोन चमचे इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ टाकल्यामुळे भजे किंवा पकोडे आपले असे छान कुरकुरीत होतात. तुम्ही कुठलेही भजे करत असताना थोडंसं तांदळाचं पीठ टाका, त्यामुळे भजे छान कुरकुरीत होतात. हळद टाकली थोडी, चिमूटभर सोडा टाकलेला आहे, कोथिंबीर, ओवा, हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं सर्व साहित्य पिठात व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण पाणी टाकून बॅटर तयार करून घेणार आहोत. हे बॅटर आपल्याला जास्त पातळ बनवायचं नाही आहे, जेणेकरून ते ब्रेडला व्यवस्थित लागेल. इथे मी थोडं थोडं पाणी टाकून हे बॅटर व्यवस्थित तयार करून घेते. इथे मी हे बॅटर व्यवस्थित तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता जास्त पातळही नाही आहे आणि जास्त घट्टसुद्धा नाही आहे. व्यवस्थित ब्रेडला लागेल असं बॅटर तयार झालेलं आहे. इथे मी ब्रेड घेतलेले आहे. ब्रेडच्या इथे मला स्लाइस करून घ्यायच्या आहेत. इथे मी ब्रेडच्या कडा कट केलेल्या नाही आहेत. हवं तर तुम्ही ब्रेडच्या कडा कट करून घेऊ शकतात. इथे मी त्रिकोणी असे ब्रेडचे स्लाइस करून घेतलेले आहेत. या पद्धतीने इथे मी सर्व ब्रेड कट करून घेणार आहे. नाश्त्यासाठी तुम्ही बनवू शकतात, वेळही कमी लागतो, झटपट होतात,
जसे लागतील तसे रेकॉर्डिंगच नाही.
पटकन होणारी रेसिपी आहे.
होता ना, करा ना बंद.
इथे मी अगोदरच तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल छान गरम झालेलं आहे. आता या भिजवलेल्या पिठात मी ब्रेडची स्लाइस टाकून घेणार आहे. ब्रेडला व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आहे. चारही बाजूने व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित पलटी करून सगळ्या बाजूने पीठ व्यवस्थित लागलं पाहिजे.
आता हे आपण तळून घेणार आहोत. सर्व बाजूने पीठ व्यवस्थित लागलेलं आहे. अशाच पद्धतीने सर्व ब्रेड एक एक करून आपण तळून घेणार आहोत. तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. इथे ब्रेड आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकतात खूप मस्त सुंदर असा सोनेरी रंग आलेला आहे. खूप छान तळून झालेले आहे. दिसायलाही खूप छान असं दिसत आहे. आता दुसरीही ब्रेड आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकतात इथे आपले ब्रेड पकोडे मस्त असे तळून झालेले आहेत. गरमागरम कुरकुरीत असे नाश्त्याला पकोडे तयार झालेले आहेत. याच पद्धतीने मी दुसरे ब्रेडच्या स्लाईसलाही पीठ लावून घेते आहे आणि तळून घेणार आहे. याच पद्धतीने आपले इथे दुसरे पकोडेही तळून झालेले आहेत. खूप सुंदर असा रंग आलेला आहे सोनेरी. चला तर मग इथे माझे नाश्त्यासाठी गरमागरम ब्रेड पकोडे तयार बनवून झालेले आहेत. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि pallavi's Kitchen and vlog ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.